नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले एक खूप महत्त्वाचे update, ज्याच्यामध्ये टायपिंग परिक्षा उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दरमहा सहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे सरकारचा मोठा निर्णय या ठिकाणी आपण बघत आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे update तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. महाराष्ट्र राज्य प्र परीक्षा परिषदेअंतर्गत घेण्यात येणाऱ्या टंकलेखन आणि ऑनलाईन लघुलेखक अभ्यासक्रमासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अमृत या संस्थेकडून साडेसहा हजार रुपये किंवा पाच हजार तीनशे रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अमृत संस्थेकडून खुल्या प्रवर्गातील ज्या ज्या कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग संस्था मंडळामार्फत समकक्ष योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षातील गटातील जातीच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी आणि युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक आणि टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा ज्यांनी दिलेले आहेत त्यांच्यासाठी जे काही आहे ते खूप महत्त्वाची ही update आहे. प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य म्हणून महाराष्ट्र राज्य परिषदेकडून लाभार्थ्यांना आधार संलग्न बाबतीत खात्यामध्ये थेट या ठिकाणी काय होणार आहे, जमा केले जाणार आहे. या ठिकाणी संकेतस्थळ दिलेलं आहे, त्या संकेतस्थळावरती जाऊन आपण जो काही अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी काय करायचा आहे, करायचा आहे आणि या संदर्भातली जी काही माहिती लागणारे जे काही कागदपत्र आहेत ते या ठिकाणी आपण काय करू शकतो, घेऊन अगदी या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. धन्यवाद.